अरे मोबाईल दे माझा.
दीदी दीदी, मम्मी काय पण सांगते पप्पांना.
काय आई, तू अशी बोलतेस आमच्याबद्दल?
काकीसमोर की बोलते, ह्यांना झोपायला तरी भेटते, तिथे कोंबडा ओरडला, इथे आंघोळीला चला, अशी म्हणत होती.
तर बरोबर तर बोलली मी.
अशी बोलतेस माझ्या तू?
आल्यापासून मोबाईल घेऊन बसलीस. हा हा काम करायचे ते झाले साईडला, मोबाईल फक्त पाहिजे हातात तुम्हाला, काम करायला नको.
आल्यापासून मोबाईल कुठे घेतला? मग तेव्हा आता तिच्या मोबाईल आहे.
मग तेच सांगते बा, आता ठेवला लगेच तुम्ही. हा केस बांधा, तेल बिल लाव केसांना, ते पण आयशीने करायला पाहिजे का तुझं? आता अभ्यास करता, दोन दिवस झाले शाळेत गेलीच नाही.
दोन दिवस थोडी ना.
मग कधी दोन दिवस झाले
ए, दोन दिवस झाले
आधी बोलत होती की ना आताच्या पोरी कामाला पण नाही जात मध्ये तू.
कामाला. तू माया म्हणून आणि मला काही कामाला पाठवते.
काम नको करायला, मग काय करणार आहे?
नको,
चिपळ्या वाजवणार आहेस बसून?
दुकानात बसणार
दुकानात बसून काय करतेस?
बसायचं दुकान. आणि नाही नाही
बस झाला, जा काम कर जा आता, जा उठ.
कुठे जाऊ मम्मी?
नाही जा.
हा जा,
थांब आता तू.
काय काम तू
ऍक्शन. तू थांब, मी आली. कचरा काम करू आई.
जा.
हा, करते का? पप्पा, पप्पा, तुम्हाला माहितीये, मम्मी ना तुमच्याबद्दल ना आजोबांना काहीतरी सांगत होती.
काय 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 हा कधी आलं पाहिजे
काल आलेले.
मग तुम्हाला आता सांगते काय सांगत होती?
हा,
चांगलं नको वाईट?
ते काय मला माहिती नाही, पण सांगत होती तुमच्याबद्दल.
काय सांगते ते बघूया. काय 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 सांगते चाड्या माझ्या चेतना काय सांगते ती काय ते सांगत होती ती पप्पांना?
काय काय चाड्या लावल्या? काय काय नाही बा,
ते उगीच सांगेल का ते?
मी तिथे होती, मी तर काहीच नाही ऐकलं.
काय सांगितलं
ते उगीच सांगेल.
बघा.
काय म्हणजे खरं
तिला कामाला सांगितलं जा म्हणून, तर तुमचे येऊन कान भरला तिने, आणि तुम्ही आलात लगेच माझ्याकडे विचारायला.
तर पोरगी विश्वास ठेवू नकोस, तू आता आलेस.
हो तर
पोरगी माझी इथे आधीपासून आहे.
ही आता आली आणि पोरगी आधी आली.
मग
हात खरं तुम्ही,
मग तू का सांगते पोरगी? हा तू बापसाची सांगते, बापसा सांगितलं तिथे ते म्हणजे बापसा सांगणारच ना.
पण मी सांगितलंच नाही. इथे जानी तू इथे होतीस ना का इथे बसलेली?
होती मी.
पण ती पोर ती पण तुझ्यासारखीच आहे, ते पोरगी पण दिसते तुझ्यासारखी.
मग सगळे बोलते मी तुमच्यासारखी दिसते, ही ही मम्मी सारखी दिसते.
हं
तिला मी बोलली कचरा काढ जा, तर येऊ तिला सांगितलं कचरा काढायला, हे हिला सांगितलं मोबाईल ठेव अभ्यासाला बसायला, तर ते अभ्यास करायला बसत नाही.
ही होती हिला सांगायचं ना, तेव्हा अभ्यास करते मोबाईलवरती.
हा बघ ना, बघ.
हां ती लाडकी आहे तुझी का?
मला कोण लाडकी नाही, सगळी सारखी आहेत मला,
हं
लेक माझी.
समजलं ना? लगेच लगेच लेकीन सांगितलं, ती काय बोलली मला सांगा, काय बोलली?
दिसलं आता. ती म्हणते पप्पा, ती तिच्या पप्पांना काही चांगलं सांगत होतं तुमच्याबद्दल.
हम्म चांगलं काय चांगलं सांगत होती?
हां चांगलं मला काय सांगा.
म्हणजे सांगत होती
चांगलं सांगत होते, चांगलं आणि वाईट सांगत होते, चांगलं सांगत माझ्याबद्दल असं म्हणते,
काय चांगले सांगत होते तिथे, पण मी चांगलं तरी काय सांगितलंय?
मग वाईट सांगितलंस माझे,
वाईट पण काय माहिती नाही सांगितलंय ते, काहीच नाही सांगितलं तर मी ना.
मग काय सांगितलं? अशीच बोलतीस पप्पा अशी येऊन बसले होते, माया चाड्याव निसतो मी, अशीच गेली निसतो.
हा हो हो, ते फोनवरती बोलत होते, ते कधी माझ्याशी बोलतील?
हॅलो,
हे बोलले नाहीत.
नाही. कशी आहेस, बरी आहेस ना? मी विचारलं पंढरपूरला गेला होतात ना, तर हो. मग कधी आलात?
जाव्याला विचारले का नाही?
विचारली ना जावे कुठे आहेत, मग म्हणजे दुकानात आहे.
हा आत्ता समजलं. चेतना बोलली पप्पा तुम्हाला विचारच नाही तुला तुम्हाला जाव जावे कुठे ते.
विचार विचारली, तिथे चहा बनवायला गेली होती, तिला चहा बनवायला सांगितली होती.
ही पण बोलली नाही बोलते म्हणून.
हे काय ग,
हो.
मी या बेडरूम मध्ये होती.
आता तर बोललीस, आजोबा काय बोलले ते मी ऐकलं नाही, लगे पलटी मारलास. काय काय खुणवताय?
काय तिला म्हणजे खरं सांग बोललो काय ते.
नाही नाही नाही.
नानूला फोन करू का?
चेतना अशा कधी चाड्या लावू नकोस, आताच्या अनाथ करू नकोस.
काय? हो बाबा, मी चालायला लावला.
काय वाजता माहिती आहे काय ते काय पण सांगू दे, समज मी ऐकत नाही कानाने माझ्या, तो पण तुझं
तिने काय काय आलात विचारायला मला लगेच, काय खरलं आणि खोटं.
खरं काय कुठे विचार नको मला.
हो बाप्पा, तुम्हाला माहिती आहे काय, मम्मी बाजूला काकीला सांगते की मी काय काम नाही करत.
आता
मी काय बोलली, आताच्या मुलांना सगळ्या सुखसोयी आहेत, पहिल्यासारख्या नाही आहे आता, ते बोलली मी. आता त्यांना फक्त नुसता अभ्यास करायचा आहे, ते पण त्यांना करायला कंटाळा येतो. घरात टीव्ही हाय, सगळं काय आहे. पहिलं काय होतं?
पण तू आपल्या लोकांना का सांगतेस तू?
मी काय लोकांनी सांगितलं
मला कामाला पाठवायच्या मागे लागली आहे तुमची बायको.
मी आज कामा पण दिला पोचायला ना, तू कामे केलीस?
पप्पा.
नाही, आम्ही नाही.
जा सर कसा काढता चल, जा बघूया, जा कसा काढता बघूया, चल काढते बघूया.
कचरा कोण काढायला येतो?
ए पडशील खाली.
कचरा कोण काढायला येतो?
ही पोरगी काढते, ती पोरगी काढते, ही आमची छोटी पोरगी काढते, दाखव तिला.
हो
ही काढते छोटी. हा हो हो म्हणते बघ, हो म्हणते. हा
छोटी पोरगी बोलायची हो.
चला रस्ता काढूया.
आता ये, जा ना मग, जा कचरा काढायला.